महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुक्यात बिबट्याची दहशत. भरवाडे शिवारात कोरड्या विहिरीत पडलेला बिबट्या, रेस्क्यू सुरू. शिरपूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याच्या सततच्या हालचालींमुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. टेकवाडे, भरवाडे तसेच आसपासच्या परिसरात बिबट्याने पाळीव जनावरांवर हल्ला केल्याच्या घटना घडलेल्या असून या हल्ल्यात काही जनावरे दगावली आहेत. या प्रकारामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले आहे. लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी रात्रीच्या वेळी शेतात जाणे टाळत असून शेतातील रखवालदारी करणे कठीण झालेले आहे. अनेक शेतकऱ्यांनी जनावरे घराजवळच बांधण्यास सुरुवात केलेली असून शेतात काम करताना भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही बिबट्या याचा बंदोबस्त न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून येते आहे. दरम्यान आज दुपारी शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारात एक बिबट्या पाण्याच्या शोधात भटकत असताना श्री दिलीप गिरधर पाटील यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत पडल्याची घटना घडली. शेतात असलेल्या रखवालदाराच्या लक्षात ही बाब आली. विहिरीत बिबट्या अडकून पडलेला दिसताच रखवालदाराने तात्काळ शेतमालक दिलीप गिरधर पटेल यांना फोनद्वारे माहिती दिली. माहिती मिळताच शेतमालकांनी त्वरित वनविभागाशी संपर्क साधला. वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याला सुरक्षितरित्या बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेले आहे. विहीर कोरडी असल्याने बिबट्या वर चढू शकत नसल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली. बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संभाव्य धोका लक्षात घेता शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांना सुरक्षित अंतर ठेवत गर्दी नियंत्रणात ठेवण्याचे काम केले. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस आणि वन विभाग संयुक्तपणे खबरदारी घेत आहे. वन विभागाकडून बिबट्याला कोणतीही इजा न होता रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच पुढील काळात बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवून आवश्यक उपाययोजना करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. शिरपूर तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांनी वन विभागाने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी अशी मागणी केली आहे. बिबट्याच्या वाढत्या दहशतीमुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालेले असून प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज व्यक्त केली जाते आहे.
आज आपले <clears throat> भरवाडे गावाचे रहिवासी दिलीप गिरधर पटेल यांचे शेत टेकवाडे शिवारात 289, गट नंबर 289 यांच्या शिवारात विहिरीत बिबट्या आढळला. तसेच बिबट्या आढळताच आम्ही वन विभागाला कॉल केला. तसेच गावकऱ्यांनी आज सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि पोलीस स्टेशन तिथून बी कॉन्स्टेबल आलेले आहेत. सर्व गावकरी आणि जे वन विभाग आलेत यांनी अथक प्रयत्नाने ते आता थोड्याच वेळात बिबट्या बाहेर काढतील आणि आपल्या समोर येईल. आज भरवाडे गावातील दिलीप गिरधर पटेल यांच्या टेकवाडे शिवार गट नंबर 289 यांच्या विहिरीत बिबट्या आढळला. बिबट्या आढळताच आम्ही वन विभागाला कॉल केला. कॉल केल्यानंतर सर्व गावकरी आणि वन विभाग मिळून आता बिबट्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच सर्व गावकरी आणि वन विभागाने सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.